अत्यंत संवेदनशील समजल्या जाणाऱ्या वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघामध्ये खंडाळा तालुक्यात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार अरुणादेवी पिसाळ यांच्या झंझावात निर्माण झालेला आहे. एकंदरीत खंडाळा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांचा जल्लोषात स्वागत होताना देखील दिसत आहे. खंडाळा तालुक्यामध्ये कैलासवासी आमदार मदनराव पिसाळ यांनी केलेल्या विकास कामाची पोचपावती अरुणादेवी पिसाळ यांना पुन्हा एकदा वीस वर्षानंतर मिळण्याची चिन्ह आता सध्या दिसत आहेत. एकंदरीतच पाहूयात अरुणादेवी पिसाळ यांच्या या प्रचार दौऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांनी कशा पद्धतीनं जल्लोष केला आहे.
थांबवू शकत नाही. वहिनींच्या पाठीमागे एवढा जनसमुदाय आहे, हा जनतेतून आक्रोश आहे. मी कुणावर टीका करणार नाही सावंत साहेब, डॉक्टर साहेब कुणालाही काय बोलणार नाही, पण मी पंधरा वर्ष ज्यांना खांद्यावर घेऊन नाचलो वाईमध्ये, त्यांनी माझ्यासाठी काय केलं हे माझ्या जीवनातलं मला ज्वलंत उदाहरण आहे. त्याचप्रमाणे माझ्या सर्व कार्यकर्त्यांसमोर ते उदाहरण आहे. फक्त जननायक म्हणायचं आणि कृती शून्य या प्रकारचा कारभार पंधरा वर्ष, आणि आपलीच आमदारकी, पिसाळ कुटुंबियांची आमदारकी त्यांच्या हातात अनावधानानं गेली, ते आता हिसकावून घ्यायचा प्रयत्न आपण शंभर टक्के करणार आहोत आणि तो शंभर टक्के यशस्वी होणार आहे, त्याबद्दल तीळ मात्र शंका घ्यायची गरज नाही. पण म्हणजे तुम्हाला एक सांगतो, माझ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना, महिला वर्गांना तुमच्याकडून योग्य असा न्याय मिळावा अशी माफक अपेक्षा ठेवतो. ज्याप्रमाणे मी पंधरा वर्षे त्यांना साथ केली, त्यांना एखाद्या बँकेचं प्रकरण सुद्धा स्वतःचा भाऊ चेअरमन असताना करू शकले नाहीत, याच्यापेक्षा दुसरं काही सांगू शकत नाही. चोवीस बाय सेवन या प्रकारची घोषणा करून मी जननायक आमदार आहे असं लोकांना बोलवून निव्वळ भूल थापा देऊन कुठलंही कार्य न करणारा करणारा अकार्यक्षम असा आमदार कधीही विधानसभेत, विधानभवनात त्यांचं भाषण आम्ही ऐकलं नाही, युट्यूबला ऐकलं नाही, टीव्ही चॅनलला ऐकलं नाही, अशा प्रकारचे आमदार त्यांचा पराभव हा निश्चित होणार आहे. पवार साहेबांच्या मागे असणारं जनमत आणि तुमच्या कुटुंबियांच्या पाठीमागे असणारं जनमत या दोन्हीचा संगम होऊन तुमचा विजय निश्चित होणार आहे, त्यात तीळमात्र शंका नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विकासाचा एवढा दुरावा चाललाय, एवढा दुरावा चाललाय की ताई सहा महिने झालं बोरीतून खंडाळ्याला जाणारा रस्ता उकरून ठेवलाय, बोरीतून लोणंदला जाणारा रस्ता उकरून ठेवलाय आणि आमच्या जननायकाच्या विकासाचा दुरळा ही सर्वसामान्य जनता गेली सहा ते सात महिने.
या ह्याच्यावरूनच ठरवा की त्यांचा धुरळा कसा होणार आहे. आणि आपण अठ्ठावीस तारखेला आपल्याला अधिकृत उमेदवारी डिक्लेअर झाली, परंतु आम्हाला आमची खरी लढाई या मलिदा गँग बरोबर आहे. ही जी मलिदा गँगने जी घेरलंय भागाला, ही मलिदा गँग घरी बसवायची आम्हाला. ती म्हणतात ना, आबा तुमसे बैर नाही, मलिदा गँग तुम्हारी अभी खैर नाही. याच्यासाठी हा अट्टाहास चालू आहे. डॉक्टर साहेब हे सर्वसामान्यातलं नेतृत्व आहे. या कोपर्डेपासून ते हराळीपर्यंत ह्या रमेश धायगुडेंना ह्या जनतेने तळ हातावल्या फोडासारखं जपलेलं आहे. तुम्हीही त्या पद्धतीने जपा. निसंकोच त्या माणसाबद्दल बाळगू नका कुणीही. खूप निस्वार्थ भावना आहे. जी भोगलंय ती पुढच्याला फेडायला लावायचंय. त्यातून वर्चस्वाची लढाई, कुणाला श्रेय घ्यायची लढाई आम्हाला खेळायची नाही. आम्हाला काही लागत नाही. जसं दादांनी सांगितलं ना आमच्या बाबां दादांनी, जसा काशीनाथाचं बागाट तसं ही बाराचं गाव आहे. आणि हिथनं जे उद्रेक होतो ना, हिथून लवंगी फटाकडा वाजायला सुरुवात झाली की शिरवळपर्यंत, शिरवळपासून पाडेगावपर्यंत लवंगी फटाकडे नाही ॲटम बॉम्ब फुटायला सुरुवात होत्यात. ही उद्रेकाचं केंद्रस्थान आहे. इथं मतं कमी अधिक असतील असो, आम्ही सत्तर टक्के ऐंशी टक्के नव्वद टक्के सांगणार नाही. चोवीस तारखेला तुम्हीच आमचा कान पकडून रिझल्ट आम्हाला तुम्हीच सांगा. आम्ही कुठल्याही परिस्थितीत कमी पडणार नाही. कोपर्ड्यापासून हरळीपर्यंत कोणतीही या खेडबुद्रुक गटाची अजिबात चिंता करू नका. फक्त आमचं सोन्यासारखं नेतृत्व, जसं ही सर्वसामान्य या भागातील जनता तर हातावल्या फोडासारखं जपती, तसंच आपण बी तुमच्या आम्ही तुमच्या हवाली हे नेतृत्व केलेलं आहे. आज तालुक्या अध्यक्षपदाची धुरा सांभाळल्यापासून हा माणूस पंधरा ते वीस वर्ष, पंधरा ते वीस दिवस मॅडम ह्या मतदारसंघामध्ये नाही, रात्री आलाय माणूस. आता रात्रीचं कुठं कुणाच्या घरी फिरत असलं तर आम्हाला माहीत नाही, परंतु ह्या तालुक्याचं अध्यक्षपद घेतल्यामुळे आमच्या या मतदारसंघात आमची अडचण होती. आमचा नेतृत्व, आमचं नेता आम्हाला कमी पडतात, पण असो त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं लोणंदपासून शिरवळपर्यंत खंडाळापर्यंत सर्व समन्वयकांची टोळी जी तयार केली आहे आणि त्याचं जे आपल्याला फलित जी मिळतं ते गावोगावी अतिशय चांगल्या पद्धतीने झालंय. रात्री खंडाळ्यामध्ये गोरगरीब जनतेचा बाजार उठवला म्हणून जनतेने रात्री त्यांचा बाजार उठवलाय. बरेच मला वाटतंय सगळीकडे तुमचंच वाक्य होतं नाही का सागर सर, तुमचंच वाक्य होतं ते, सर्वसामान्यांचा बाजार उठवला म्हणून ही जनता बाजार. खंडाळा तालुक्यातून निश्चिंत राहा उमेदवार. आणि इथं जर वाई तालुक्यातील जर कोण असतील तर पाहुणे रावळे तुम्ही अवश्य या, तुमचं स्वागत आहे. परंतु या ठिकाणी इकडचं तिकडं होत नाही. इथं रोज लोणच्यापुरतं राजकारण नाही, इथं भाकरी बरोबर राजकारण खाल्लं जातं. तर आमची विनंती वाईवाल्यांना की आपलं वाई मधलं कुठं काय करायचं ते बघा. तुम्ही इकडं खंडाळा तालुक्यात निश्चिंत राहा. पाहुणं म्हणून या, भेटीगाठी करा, फोन करा, त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही. या बोरीबद्दल वेळेवाडीबद्दल तर निश्चिंतच राहा, परंतु कोपर्ड्यापासून हरळीपर्यंत सावंत सावंत डॉक्टर साहेब आपणाला आश्वासित करतो की कुठल्याही प्रकारची तसूभर कमतरता न बाळगता नेतृत्वाला साजस असं या भागातून काम होईल, एवढीच या आजच्या सभेच्या निमित्ताने ग्वाही देतो. पुनश्च एकदा या बोरी वेळेवाडीच्या आम जनतेच्या वतीने.